किचन असं झाकला जातो. Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. तर आता रात्रीचे वाजले 8 आणि मी आता दादरला जाते. मेन गोष्ट आज शुक्रवार आहे आणि आज पितोरी अमावस्यासुद्धा आहे, तर मला तिथेसुद्धा जायचं आहे पाया पडायला. तर आम्ही मैत्रिणी सर्व ग्रुप करून जाणार आहे. ते म्हणजे 10:30 नाही तर 10 वाजता, 9:45चा टाईम सांगितला आहे, पण 10 10:30 होतीलच. तर मी गेल्या वर्षीपासून त्यांच्यासोबत जाते, माझ्या मैत्रिणीसोबत, आणि तेव्हाच मला समजलं पितोरी आमावस्या ही अशी साजरा करतात करून. तर गेल्या वर्षीचा पण ब्लॉग आहे आणि ह्या वर्षी पण मी तुम्हाला दाखवणार आहे ते आमच्या इथे पितोरी आमावस्या कशी साजरी करतात. तोपर्यंत मी दादरला जाऊन येते, कारण गणपती बाप्पा येतात आणि काही आमची खरेदी झाली नाही गणपती बाप्पासाठी, तर डेकोरेशन पण बाकी आहे. तर मी मिस्टरांना बोलली चला आता माझे कामं झाले, तेवढं एक तास तरी मी बघून येते दादरला काय मला घ्यायला म्हणजे घेण्यासारखं आहे काय. आणि आज माझ्या मिस्टरांनी ना इथे मला ह्या रूममध्ये येऊन 3 वर्ष झाले, 3 वर्षानंतर हा पडदा लावला बघा किचनच्या इथे. हा बघा, असं आजच लावलं. ही अशी दांडी लावली नव्हती, मी त्यांच्या मागे लागलेली होती लावा लावा करून. हा आणि हा मी नाला सुपाऱ्याला माझी रूम होती स्वतःची, तिथे हा पडदा लावायची मी हॉलमध्येचा. आणि असं किचन असं झाकला जातो, छान वाटतो ना. आता ह्याच्यावर असं रील बिल पण बनवू शकतो, पण तेवढा टाईमच नसतो मला. तर चला हे असं केलं ना तर मग किचनमधलं सर्व दिसून येतं, म्हणून मी बोलली आहे ना असं लावूया, कारण दरवाजा ना पटकन बंद नाही होत, तो अडकतो इथे मध्ये अडकतो, मग तो लय जोर लावायला लागतो. त्यापेक्षा हे असं कोण आलं बिलं तर पटकन आपण असं करू शकतो. दादरला जाऊन येते, बघूया. दादरला गर्दी भरपूर असेल, पण जमेल तेवढं काय नवीन दिसतंय का, काय घेण्यासारखं आहे का ते घेऊन येते. हे बघ, इथे आहे मम्मी. सिंगल सिंगल मध्ये पाहिजे. हे बघ असं साधं सिंपल हो वाटतं. ते सर्व लाईन इथे. घरी जेवण बनवलं तरी हे मोमोज खाते रस्त्यावरचे. भाज्या भाज्या मोमोज वाले भाज्या. नाईलाजानी मला पण खायला लागतं बघा.
असं आहे ना, हे करा.
किती वेळा करू?
तीन वेळा. आणि पाणी हे करा.
शेवटी माझ्या हातूनच
हा, मग मी तुम्हाला बोलली तुमच्या हातूनच हे करा. सगळ्यांची मी त्यांच्या हातूनच घेतले.
असं काय ना, आम्ही आपलं दिलं होतं प्रेमाने.
नाही नाही, असं काही नाही. आता हे वाटण्यातच जाणार आहेत <laughs> सगळ्यांना. मी माझ्या उपवास सोडायला घेणार आहे.
मी तेव्हा जिथे जाते बसणार.
मग तुमच्या इथले सगळं आलेलं, तुम्ही कुठे नाही?
नाही नसेल.
तो कुठे गेला? त्याला पाया पडायला ये बोललेली. तो आणि पंपी येतो जोडीने.
ते दोघं गेलेले कुठे? ती पण लावते हा तुला हळदी.
आम्ही आलो पाया पडून आणि माझ्या सर्व मैत्रिणी इथे. हिना, हा हिना बस दिसली दिसली. तर आता ना मी दरवर्षी ना या वहिनींबरोबर जाते आणि खरं सांगू मला काय समजत नाही, मी फक्त जायचं काम करते. आता त्याची माहिती आहे ना वहिनी देणार. सांगा वहिनी.
हे सांगण्यात तात्पर्य असं की ही आपण जी पिटोरी बोलतो त्याचा उद्देश असा आहे की ज्या ती नवसाची पिटोरी असते की ज्या बाईला जे आपलं मूल वगैरे होत नाही काय नाही, मग त्या बाईने जर नवस केला तर त्या बाईला ते मूल 101% होतं. अशी ती नवसाला पावणारी पिटोरी अमावस्या म्हणून मानली जातं, म्हणून त्या पिटोरी देवी असं म्हणतात.
आणि ती होती रात्रीची.
आणि नंतर मग ती हे सगळं झाल्यानंतर, आपण सगळं झाल्यानंतर मग ह्याचं विसर्जन आपण सकाळी करतो ना दुसऱ्याचं, तसं ह्याचं नसतं. ह्याचं काय असतं, आपण रात्रीच्या रात्री त्या देवीला हे विसर्जन करायचं असतं.
संध्याकाळी म्हणतात आणि रात्री
संध्याकाळी 7 वाजता मांडायचं आणि जर रात्री 12-1 वाजता त्या देवी त्या पिटोरीला विसर्जन करून यायचं. याचं महत्त्व. आणि हे जास्त करून सहसा आपले कोळी आगरी लोक, ही बांधव लोक करतात. आपल्या कोकण साईडला वगैरे असं भाग नाही आहे. त्याला महत्त्व जास्त कोळी आगरी लोक देतात आणि त्याच्याच घरी असं असते.
आणि ती पोरांसाठी असते.
हा, ती मुलांसाठी आहे.
मुलांसाठी.
हा, मुलांसाठी आहे.
हा, त्याला पितोरी अमावस्या
मुलांना खूप हा, तिलाच पिटोरी अमावस्या म्हणतात.
हां. तर आता आम्ही आलो आहे पाया पडून आणि वहिनीनी होटी भरतात दरवर्षी. तर मी पण आता पुढच्या वर्षी असेल इथे तर मी पण भरेल ह्यांच्याबरोबर, कारण हे सर्व आम्ही घाई गडबडीत गेलो त्यामुळे मला अर्धं काय शूट करता आलं नाही, तेवढं जमलं तेवढं शूट केलं. पण पितोरी अमावस्या आज आम्ही अशी साजरी केली.
अशीच साजरी करतात.
हां, असेच साजरी करतात. तर आता मी आले घरी आणि अशी असते पितोरी अमावस्या आणि ती मी दरवर्षी माझ्या मैत्रिणींसोबत साजरी करते. थोडंफार मी शूट केलं आहे, जास्ती शूट नाही केलं आहे, कारण मी दादरवरनं थोडी लेट आली आणि ते आधी जाऊन आलेले पाया पडून. आणि जेवणसुद्धा घेतलं मी तिथेच, कारण जेवण पण असतो. तर मी ते काय शूट करत नाही बसली, कारण जेवताना काय शूट करू म्हणून नाही केलं. पण इथे आमच्या इथे कोळीवाड्यामध्ये ना बहुतेक जणं तसं त्या वहिनीने सांगितलं तसं आगरी लोक असं म्हणजे पितोरी अमावस्या साजरी करतात. तर चला, आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला. Bye bye, good night.